नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी केमि दर आहेत दोन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत दोन हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार सहाशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी धरत सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त धरत सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी धरत सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार चारशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत दोन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण आहेत दोन हजार आठशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये तरी व त्याचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद